धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंभीनाका येथील नवरात्रोत्सवाची महती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून तो देश विदेशात ती पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू इथे दरवर्षी येऊन देवीचं दर्शन घेतात. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचं यंदाचं हे अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे. यंदा दुर्गे दुर्गेश्वरी नवरात्रोत्सवातील देखाव्याचं खास आकर्षण म्हणजे तामिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा. अर्थात उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य हा देखावा असल्याची माहिती एका पत्रकार परिषदेत आज देण्यात आली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ठाण्यातील टेंभीनाका येथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. ठाणे शहराच्या इतिहासातील नव्या अध्यायास प्रारंभ झाला. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, विविध स्तरातील हितचिंतकांनी एकत्र येऊन या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या निमित्तानं भावी तरुण पिढीवर संस्कार होऊन त्यांच्या विचारांना दिशा मिळावी, त्यांचं प्रबोधन व्हावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाचा प्रारंभ केला. उत्सवाचा हाच वारसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत. यावर्षीच्या सजावटीची लांबी एकशे दहा फूट आहे, तर रुंदी मागच्या बाजूला पंचेचाळीस फूट आणि पुढच्या बाजूला पंचावन्न फूट अशी आहे. या देखाव्याची एकूण उंची साधारणतः पंच्याहत्तर फुटांपर्यंत पोहोचेल. या देखाव्यासाठी एकूण एकशे पंचवीस खांब वापरले असून प्रत्यक्षात सव्वीस खांबांमध्ये पाच खांब अंतर्भूत आहेत. या देखाव्याचं आर्किटेक्चर काम पूर्णपणे तामिळनाडू येथील प्रसिद्ध बृहदेश्वर मंदिराच्या आर्किटेक्चरवर आधारित आहे. त्या मंदिरातील शिवलिंगाची उंची एकोणतीस फूट असून ते एकाच ग्रॅनाईटच्या दगडापासून बनलंय. स्थानिक लोकांच्या श्रद्धेनुसार जगात भोलेनाथ कुठे अस्तित्वात असतील तर ते इथेच आहेत आणि ते इथून कुठेही जाणार नाहीत असं म्हटलं जातं.
दिघे साहेबांनी सुरू केलेल्या देवीचाच मुखवटा आहे, तोच आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो. आणि त्यामुळे या टेंभी नाक्याच्या अंबे माताचं अंबे मातेचं जे महात्म्य आहे, जी काही सर्वदूर पसरलेली कीर्ती आहे, ही आपण पाहतो आणि वर्षागणिक दरवर्षी या उत्साहामध्ये उत्सवामध्ये भर पडत असते. या आता यावेळेस चार धाम जे आहेत त्याचं एक संकल्पना डोळ्यासमोर ठेवून हे मंदिर उभं राहत आहे. तामिळनाडूमधलं बृहदेश्वर शंकराचं मंदिर या ठिकाणी उभं करण्याचा संकल्प संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे. <clears throat> आणि आमचा अमन ना आपला अमन विधाते हा कार्यकर्ता आहे आमचा, आणि तो या ठिकाणी त्याच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व सजावटीचं काम होत आहे. आणि दरवर्षी आपण पाहतो की काही ना काही आपल्या देवी भक्तांसाठी नवीन विषय घेऊन, नवीन मंदिराचं असेल, जे काही नवीन विषय आहेत ते धरून आणि धार्मिक आणि अतिशय लोकांना काही ठिकाणी पोचता येत नाही, चारधाम असेल आणि मग अशा ठिकाणी टेंभी नाक्याला येऊन त्यांना दर्शनाचा लाभ होतो. आणि म्हणूनच दरवेळेला आपण वेगवेगळ्या सजावटींच्या माध्यमातून टेंभी नाका नवरात्रोत्सव या ठिकाणी आंबे मात भक्त आंबे मातेची भक्तिभावाने सेवा करताना आपण पाहतो. खरं म्हणजे हा उत्सव दिघे साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सुरू केला आणि त्याचं महात्म्य दरवर्षी वाढत गेलं आणि अनेक लोक इथं नवस फेडण्यासाठी येतात. म्हणजे नवसाला पावणारी देवी म्हणून देखील या नवरात्रोत्सवाचं, या आंबे मातेचं महत् महात्म्य जे आहे आणि महत्व अधोरेखित झालेलं आहे.